तर मंडळी, आज सकाळ सकाळ मी कधी झोपेत होतो मला काय माहीतच नाही. हा मला कधी आली गाडी भरली, डायरेक्ट 8:15 वाजता मला त्यांनी उठवलं आणि मला म्हणले दादा चहा घ्यायचा का? मग म्हणलं घेऊ की भाऊ. मग लगेच गेलो चहा वगैरे पिलो. चहा पिलो की लगेच गाडी भरून झाली. गाडी भरली की लगेच त्यांनी पेपर बनवून ठेवले होते, कारण कालच गाडी भरायची होती पण मुक्काम पडला होता, कारण गाडी लई रात्री उशिरा 10 वाजता खाली झाली होती. मी त्यांना खोटं बोलून बोलून रात्री 12 वाजवल्या, मग ते आम्हाला 11 वाजता निघून गेलती. मग काय गेलो तिथे, खटाखटा दरवाजा वाजवला आणि मग त्यांनी नेली गाडी आतमध्ये. आतमध्ये गेलो की मला म्हणले बसतात सो जाओ. मग मी काय दिले ताणून, कारण रात्रभर गाडी चालवून गेलतो बघा. मग झोपल्यानंतर सकाळ सकाळ 6 वाजता आले आणि कधी गाडी खुलली कधी भरायला चालू केली काहीच माहीत नाही मला. मग आले चहा वगैरे घेतल्यानंतर त्यांनी पेपर वगैरे दिले. मग तिथून पटापट आलो आणि खूप गर्दी होती, ट्रॅफिक होतं मुंबईमध्ये खूप. आणि तिथून निघालो पटापट एक्सप्रेसला लागलो. एक्सप्रेसला लागलो की लोणावळ्यामध्ये यावं म्हणलं आणि 2 व्हिडिओ काढायव. मग हा बोगद्यातला व्हिडिओ काढला, पण काय बघा ही बघा दोन कसं सीन येतं धबधब्याचं. लोणावळ्यात थांबलो जरा व्हिडिओ काढावं म्हणलं. हे बघा कसा धबधबा आहे, पण लय मोठा धबधब्यात पाणी वाहत होतं. मग म्हणलं आपल्या प्रेक्षक मंडळींना तरी दाखवावं. मग काढला व्हिडिओ बघा. बघा हे बोगद्याच्या बाहेरच गाडी येऊन उभा केली होती. गाडीवरती फाईन पडली का नाही काय माहिती, कारण कॅमेरा लावले आहेत ना अख्ख्या घाटात, त्याच्यामुळं लय वेळ थांबता येत नाही. फाईन पडते ऑनलाईन. तिथून निघालो फटाफट. हा बघा धबधब्याचा परत एक सीनचा व्हिडिओ काढला, जर गाडीचा व्हिडिओ काढला, जर मागच्या बोगद्याचं पण जरा दर्शन करून घ्यावं म्हणलं जायच्या, कारण जाताना ह्यात बोगद्यातून गेलो होतो. आणि तिथून काय आलो परत बोगद्याच्या आतमध्ये घुसलो. घुसतो की बघा कसा बोगद्यातून गाडी स्मूथमध्ये बाहेर पडली बघा आपली गाडी. बाहेर आली की मग काय ए दना ना पळावली गाडी, रिपीट केली, कोणाचाच विचार नाही केला. मग तिथून काय आलो तळेगाव टोल नाक्यावरती. म्हणलं चहा प्यायचा होता, पण म्हणलं इथं पोलीसवाले असतात लय त्रास देतात ड्रायव्हर लोकांना. म्हणलं एखादा व्हिडिओ गावतोय का काय बघावं, पण नाही गावला राव आज. आणि आपलं पण आज चांगलं हे होतं, जरा आजचा दिवस चांगला गेला बघा. पटापट आलो होतो, लवकरच गाडी भरल्यामुळं जरा आनंद पण होतो, कारण आज 10 वर्ष झालं मुंबई लाईन चालतोय, पण कधीच मी सकाळी 10 वाजता गाडी भरून एक्सप्रेसला लागलो नव्हतो. आज लागलो होतो सकाळ सकाळी एक्सप्रेसला. मग काय ह्यो गडी काय म्हणलं भेटतोय का नाही भेटतोय का नाही, पण आता टोलची लय भारी सुविधा झाली, थांबायला लागत नाही. बघा आपली गाडी टोलपर्यंत जाऊस तर गाडीचं टोलचं दांडकं वर उडलेलं असते. अगं उडलं दांडकं, नाही तर आपण उडवून टाकू. मग काय फटाफट थोडं पुढं आलो, व्हिडिओ केला. मग काय जायचं होतं चहा प्यायला, कारण सकाळपासून तिथं चहा पिलो होतो, मग जरा तलब झाली होती आणि वातावरण असं होतं जरा चिल पाऊस पडत होता. मग काय लावली पंपाच्या साईडला गाडी, आणि मग काय गेलो लगेच चहा वगैरे घ्यायला. मग तिथे जायचं होतं. चहा वगैरे घेतल्यानंतर मंडळी बघा इथं, बघा इथं काय होतंय. इथं ना कधी थांबू नका, डिझेल चोरीला जाते आणि मारायला निबार पडतोय ड्रायव्हरला. त्यामुळे या स्पॉटला आता कधी थांबायचं नाही चहा वगैरे प्यायण्यासाठी किंवा झोपायचं तर बिलकुलच नाही इथं. मग काय गाडी लावली साईडला आणि गेलो बघा चहा प्यायला. चहा पिवलो तर गाडीच्या पाठीमागचं बघितलं तर सांडलं होतं केमिकल गाडीमधलं आणि वास भरपूर येत होता त्याचा. हे बघा मंजूळ लावली होती इथं. गेलो चहा आणि मग आपलं काय खाणं गावठी टोस्ट, चहा टोस्ट खाल्ला. आणि तिथून आलो, एक जरा हिल घेतलं होतं, जरा हिल वगैरे पिलो, पण मजा आली राव आज खरंच. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.